भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माजी आमदार अरुण जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भिंगार येथील श्री मारुती मंदिर येथे महाआरती करण्यात आली. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्डचे माजी उपाध्यक्ष संभाजीराव भिंगारदिवे, शहराध्यक्ष संजय सपकाळ, विशाल बेलपवार, ज्ञानेश्वर फासे, संपत बेरड, अनिल तेजी, सुदाम गांधले, दीपक लिपाणे, मारुती पवार, शिवम भंडारी, अक्षय नागापुरे, पैलवान सागर चवणके, अभिजित सपकाळ, प्रवीण घावरी, कमलेश राऊत, शुभम टाक, प्रमोद आठवाल, दीपक मट्टू, राजू कडूस, संकेत झोडगे, उपाध्यक्ष दिनेश लंगोटे, विशाल झुंज आदी उपस्थित होते.
जय देव जय. सत्राने उड्डाणे हुंकार वदनी, करी डळमळ भुवन सिंधू जळ गगनी, कळीले ब्रह्मांड धाक त्रिभुवनी, सुरवर नरेश चरच्या झाल्या पडली. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे मी प्रसादे नदी कृतांता. जय देव जय. दुमदुमली पाताळे उठिला प्रतिशब्द, थरथरला धरणीधर मारिला छेद, काढिले ब्रह्मांड उडकन उच्छेद, स्वामी रामदास शक्तीचा बोध. जय देव जय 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 हनुमंता, तुमचे मी प्रसादे नदी वृत्तांता. जय देव जय. झाली कृपा चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.